नमस्कार मित्रांनो, आज वार रविवार 23 नोव्हेंबर 2025. तर आपल्या Sunday special मध्ये आपल्या सर्वांचं Shree Automall Baramati यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, गेले आठवडे आपला रविवारचा Sunday special व्हिडिओ आलेला नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्याकडं ज्या गाड्या अवेलेबल आहेत त्या सर्व गाड्यांची आपण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. कुठल्या गाडीमध्ये RC book आहे, कुठल्या गाडीमध्ये काय कागदपत्र आहेत, त्यांचं मॉडेल कधीचं आहे, त्याच्यानंतर त्यांची किंमत काय आहे, अशा सर्व प्रकारची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तसेच नेहमीप्रमाणे ज्या गाड्या आपल्या पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहेत त्याची पण माहिती आपण आपल्याला व्हिडिओच्या शेवटी आपण देणार आहोत. तर मित्रांनो, आज ज्या आपल्या गाड्या अवेलेबल आहेत त्याची आपण माहिती घेऊया. चला तर मित्रांनो, आपल्याकडं या महिन्यामध्ये आणि नोव्हेंबरच्या आठवड्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याकडं चांगले अशा ऑफर लावले आहेत. तर आपण बघूया स्प्लेंडरमध्ये. आपली पहिली गाडी स्प्लेंडरमध्ये आहे मित्रांनो. 2024ची गाडी आहे, ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीमध्ये ओरिजिनल RC book available आहे, गाडी नाव व्हायला अडचण नाही. मित्रांनो, सदर गाडी आपल्याकडून मिळणार आहे आपल्याला फक्त 55,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, गाडो विथ RC गाडी फक्त 55,000 रुपयामध्ये. मित्रांनो, आपल्या आता 2023च्या आपल्याकडं 4 गाड्या उपलब्ध आहेत. ह्या चारही गाड्या आपल्या ऑफरमध्ये राहणार आहेत. या गाडीची ऑफर आहे 50,000 रुपये. 2023ची कुठलीही गाडी घ्या. पहिली गाडी सिल्वर एडिशनमध्ये आहे, दुसरी गाडी ब्लॅक एडिशनमध्ये आहे, तिसरी पण गाडी ब्लॅक एडिशनमध्ये आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता 2023ची गाडी फक्त 50,000 रुपये. पुढची गाडी MS 16मध्ये आहे, ही पण गाडी ऑफरमध्ये आहे फक्त 50,000 रुपये. 2023ची गाडी फक्त 50,000 रुपये. पुढची गाडी मित्रांनो स्प्लेंडर, ही पण गाडी MH 42मध्ये आहे. 2023ची गाडी फक्त 50,000 रुपये. सिल्वर एडिशनमध्ये गाडी. गाडीची कंडिशन पाहून घ्या. आपल्या टोटल 2023मध्ये 5 गाड्या आहेत. पुढची पण गाडी आपली आहे MH 14मध्ये, ही पण गाडी 2023ची असून याची पण ऑफर आहे 50,000 रुपये. कुठलीही गाडी घ्या 2023ची फक्त 50,000 रुपये ऑफर चालू आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत ऑफर आहे. पुढचा लॉट आहे आपला 2022चा, MH 25मध्ये गाडी आहे फक्त 45,000 रुपये. याच गाड्या मित्रांनो किमती जास्त होत्या, आता आपण गाडीच्या किमती कमी केलेल्या आहेत, ऑफर लावले आहेत ना. 2022मध्ये गाडी, पुढचं टायर बटन आहे गाडी मित्रांनो. पुढची गाडी MH 45मध्ये 2022ची गाडी फक्त 45,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर <clears throat> पुढची गाडी आहे मित्रांनो MH 10मध्ये 2022ची गाडी, या पण गाडीची ऑफर आहे 45,000 रुपये फक्त. पुढची गाडी स्प्लेंडर MH 13मध्ये 2021ची गाडी फक्त ऑफर आहे 41,000 रुपये.
मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्यानंतर पुढची गाडी आहे 2022मध्ये. या गाडीची ऑफर आहे 45,000 रुपये. कुठली गाडी घ्या, 2022ची 45, 23ची 50,000 रुपये. मित्रांनो, पुढची गाडी आपल्या HFमध्ये आहे. MH 42मध्ये गाडी आहे, 2023ची गाडी. ही पण आपल्याला बसेल फक्त 50,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे 2020ची गाडी आहे मित्रांनो. MH 42मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली ऑफर आहे फक्त 35,000 रुपये. 2020ची गाडी मित्रांनो. पुढची गाडी आपली MH 11मध्ये 2022ची गाडी आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 45,000 रुपये. आपण याचा व्हिडिओ पण टाकला इंस्टाग्रामला. त्याच्यानंतर पुढची आपली आहे ग्लॅमर, 2023ची ग्लॅमर फक्त 40,000 रुपयाला. गाडीची कंडिशन पाहून घ्या. 2023ची ग्लॅमर फक्त 40,000 रुपये. पुढची गाडी आहे पॅशन, हिरो पॅशन. ही गाडी 2022 20ची आहे मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे फक्त 35,000 रुपये. एकदम गुड कंडिशन गाडी. पुढची गाडी 2018मध्ये आहे, MH 14मध्ये ग्लॅमर गाडी. ह्याची आपली ऑफर आहे 30,000 रुपये. पुढची गाडी आहे मित्रांनो MH 45मध्ये पॅशन गाडी विथ RC गाडी. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 40,000 रुपये. 40, फक्त 40,000मध्ये RCवाली पॅशन. पुढची गाडी मित्रांनो प्लॅटिनामध्ये 2019ची गाडी, BS4 गाडी. यामध्ये ओरिजिनल RC book available आहे. गाडी नाव व्हायला कुठली अडचण नाही. या गाडीची आपली ऑफर आहे 43,000 रुपये. एकदम गुड कंडिशन गाडी. पुढची गाडी आपली प्लॅटिना आहे. ही गाडी 2021ची आहे मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे 38,000 रुपये. पुढची गाडी मित्रांनो 2021ची गाडी आहे, सिटी 100. या गाडीची आपली ऑफर आहे 32,000 रुपये. पुढची गाडी आपली आहे MH 11मध्ये सुपर स्प्लेंडर, 2023ची गाडी, एकदम गुड आणि क्लीन कंडिशन गाडी मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 52,000 रुपये. 2023ची पॅशन न्यू लुकमध्ये, सुपर स्प्लेंडर न्यू लुकमध्ये. पुढची गाडी आहे 2023ची शाईन. मित्रांनो, 2023ची शाईन, यामध्ये ओरिजिनल RC book available आहे. गाडी नाव व्हायला कुठलीही अडचण नाही. या गाडीची आपली स्पेशल Sunday special ऑफर आहे 58,000 रुपये. पुढची गाडी आहे मित्रांनो MH 25मध्ये TVS rider, 2023ची गाडी. या गाडीची पण आपली ऑफर आहे 58,000 रुपये. छान कंडिशनमध्ये गाडी, 2023ची गाडी. पुढची गाडी आहे आपली रायडर ब्लॅक कंडिशन, 2023ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 55,000 रुपये. रायडर, TVS rider, 2023ची गाडी.
त्याच्यानंतर पुढची गाडी आहे, या गाडीमध्ये 2020ची पल्सर 200 180. या गाडीमध्ये ओरिजिनल RC book available आहे. गाडी नावाला अडचण नाही. सेकंड ओनर गाडी आहे मित्रांनो ही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 58,000 रुपये. तुम्ही गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढची गाडी सर्वांची आवडती लाडकी गाडी युनिकॉर्न. युनिकॉर्न 2018 BS4 गाडी. या गाडी तुम्हाला सेल लेटर, बँकेची NOC, rotary मिळणार आहे. या गाडीची स्पेशल ऑफर आहे 50,000 रुपये. युनिकॉर्न 2018. मित्रांनो, FZ MH 25मध्ये गाडी आहे. न्यू लुकमध्ये FZX model आहे. 2024चं मित्रांनो मॉडेल आहे. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 65,000 रुपये. न्यू लुकमध्ये छान कंडिशन गाडी, 2024ची FZ, फक्त आणि फक्त 65,000 रुपये. पुढची गाडी मित्रांनो, 2022ची पल्सर. 2022ची गाडी आहे मित्रांनो. ब्ल्यू लुकमध्ये गाडी, स्पेशल ऑफर आहे 55,000 रुपये. एकदम छान कंडिशन गाडी, स्पोर्ट लुक गाडी, 55,000 रुपयामध्ये. पुढची गाडी सेम आहे, पल्सर 125 NS, MH 42मध्ये गाडी, 2022ची गाडी मित्रांनो. स्पेशल ऑफर आहे 55,000 रुपये. पुढची गाडी मित्रांनो, शाईन, 2021ची गाडी आहे. MH 42मध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीमध्ये तुम्हाला सेल लेटर, बँकेची नोटरी मिळणार आहे. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे मित्रांनो 48,000 रुपये. पुढची गाडी आहे आपल्याकडं CD 110, CD 110 deluxe. हे होंडा कंपनीची गाडी आहे. MH 23मध्ये गाडी आहे मित्रांनो. याची आपली स्पेशल ऑफर आहे 48,000 रुपये. एकदम छान कंडिशन गाडी. पुढची गाडी मित्रांनो आपली बजाज पल्सर, MH 42मध्ये गाडी आहे मित्रांनो. याची माहिती तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे MH 25मध्ये shine, SP shine 125 गाडी. या गाडी 2020ची असून याची फायनल ऑफर आहे 40,000 रुपये. ते MH 12मध्ये गाडी, 2021ची गाडी मित्रांनो, ऑफर आहे फक्त 40,000 रुपये. पुढची गाडी TVS sport, MH 23मध्ये गाडी, 2024ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे 48,000 रुपये. यामध्ये तुम्हाला सेलेटर, बँकेची NOC notary मिळणार आहे. पुढची गाडी 2023ची गाडी मित्रांनो, MH 45मध्ये गाडी. या गाडीची आपली ऑफर आहे 45,000 रुपये. आता आपण मोपेड स्टॉक बघूया. आपल्या मोपेडमध्ये MH 11मध्ये गाडी आहे, 2023ची गाडी मित्रांनो. याची आपली फायनल ऑफर आहे 52,000 रुपये. पुढची गाडी आहे आपली MH 16मध्ये ॲक्टिवा, 2022ची गाडी. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 55,000 रुपये. पुढची गाडी मित्रांनो वेस्पा, 2017ची गाडी आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 35,000 रुपये. यामध्ये ओरिजिनल RC book available आहे. गाडी नावाला कुठलीही अडचण नाही. पुढची गाडी आहे ॲक्सेस, MH 42मध्ये गाडी आहे, 2018ची गाडी मित्रांनो. एकदम छान कंडिशन गाडी. यामध्ये ओरिजिनल RC book available आहे. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 38,000 रुपये.
ओरिजिनल RC book सहित. पुढची गाडी 2014ची. मित्रांनो, ही गाडीमध्ये तुम्हाला सेल लेटर, बँकेची नोटीस मिळणार आहे. प्लेजर 2014, स्पेशल ऑफर आहे फक्त 28,000 रुपये. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी. पुढची गाडी मित्रांनो आपली फसिनो, यामा फसिनो 2024ची गाडी, रेड कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे फक्त 58,000 रुपये. 2024ची फसिनो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे ज्युपिटर 2023ची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 52,000 रुपये. सेल लेटर, बँकेची NOC notice सहित गाडी ज्युपिटर फक्त 52,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली 2021ची ज्युपिटर. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 40,000 रुपये. MH 13मध्ये गाडी आहे ज्युपिटर. पुढची गाडी 2023ची ज्युपिटर आहे मित्रांनो. MH 42मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 52,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. 2023ची ज्युपिटर फक्त 52,000 रुपये. पुढची गाडी आहे 2022ची ज्युपिटर. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 45,000 रुपये. MH 13मध्ये गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी ज्युपिटर MH 23मध्ये गाडी आहे. 2023ची गाडी. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 53,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. पुढची गाडी आपली आहे ज्युपिटर 2022ची. या गाडीची आपली स्पेशल ऑफर आहे 45,000 रुपये. ज्युपिटरमध्ये 2022ची गाडी फक्त 45,000 रुपये मित्रांनो. स्पेशल ऑफर चालू आहे गाड्यांना. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे प्लेजर 2022ची गाडी मित्रांनो. या गाडीची स्पेशल ऑफर आपल्या ऑफर आहे 44,000 रुपये. टॉप मॉडेल गाडी आहे मित्रांनो. अजून बऱ्याच गाड्या आपल्याकडे वेटिंगला आहेत मित्रांनो. तर आपण आत्ता जे अवेलेबल स्टॉक आहे आपण तो पाहिला आहे. आता आपण ज्या गाड्या पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहेत त्याची माहिती आपण घेऊया. तर मित्रांनो, आत्ता आपण ज्या गाड्या येणार आहेत आठवड्यामध्ये त्याची आपण माहिती थोडक्यामध्ये घेऊया. आपली पहिली गाडी येणार आहे बघा मित्रांनो, MH 14मध्ये आहे युनिकॉर्न 150 गाडी, 2022ची गाडी मित्रांनो. ही गाडी आपल्या आठवड्यात येणार आहे. युनिकॉर्न सर्वांची आवडती गाडी, 2022ची गाडी येणार आहे मित्रांनो, MH 14मध्ये आहे. त्याच्यानंतर TVS XL MH 42मध्ये गाडी आहे मित्रांनो. एक गाडी 2023ची आहे, ही गाडी 2024ची आहे. TVS XL Luna सर्वांना खूप लागणारी गाडी आहे, ती पण गाडी येणार आहे. त्याच्यानंतर सुपर स्प्लेंडरमध्ये आपल्याकडे 2023ची गाडी येणार आहे. स्टार सिटी प्लस 2025ची गाडी येणार आहे. स्पोर्टमध्ये दोन गाड्या येणार आहेत, एक 24ची, एक 25ची. स्प्लेंडरमध्ये मित्रांनो 2025च्या तीन गाड्या येणार आहेत. एक आहे MH 45मध्ये, एक आहे MH 42मध्ये, एक आहे MH 12मध्ये. बाकी 2023, 2022च्या अशा एक 10 स्प्लेंडर गाड्या नवीन स्टॉक येणार आहे या आठवड्यामध्ये. तसेच 100 CC shine आपल्याला तीन गाड्या येणार आहेत. त्याच्यामध्ये 2024च्या गाड्या आहेत तिन्ही गाड्या. CB shine आपल्याला दोन गाड्या येणार आहेत. पल्सर 125 दोन गाड्या येणार आहेत आपल्याला 23-24च्या. रायडर या दोन गाड्या येणार आहेत 2024च्या गाड्या. पॅशन येणार आहे 2024, ज्युपिटर येणार आहे 2024, जावा ही पण गाडी आपल्या येणार आहे 2020ची गाडी. जिक्सर येणार आहे 2024ची. CB शाईनमध्ये आपल्या दोन गाड्या येणार आहे, 2022 आहे, 23 आहे, 24 आहे. बर्मॅन 2023-24ची गाडी मित्रांनो, MH 42मध्ये गाडी आहे बर्मॅन. खूप लोकांची मागणी होती बर्मॅनची, ती पण येणार आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा आपल्याला CNG freedom गाडी पण येणार आहे डिसेंबर 2024, म्हणजे फक्त एक 9, 10, 11 महिन्याची गाडी फ्रीडममध्ये येणार आहे. अशा आपल्या एक 35 गाड्याच्या ह्या आठवड्यामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, दिवाळी झाली, दिवाळीनंतर सुद्धा आपला भरपूर लोकांचा प्रतिसाद आमच्याकडे खूप छान आहे. संपूर्ण महाराष्ट्राने आमच्याकडे भरपूर प्रेम केलं आहे. लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. लोक लांबून येतात, आम्हाला कॉन्टॅक्ट करतात. ज्यांना संपर्क होऊ शकत नसेल त्यांच्याशी दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. आणि असेच आपले दर रविवारी Sunday special चे व्हिडिओ येत जातील. तसे मित्रांनो, आपल्याकडं आपण फायबर किटचं नवीन एक प्रोडक्ट लॉन्च केलं आहे. पहिल्यांदा आपल्याकडं ठराविक गाड्यांचं होतं, तर आत्ता आपण संपूर्ण गाड्यांचं फायबर किट मागवलं आहे. त्याच्यामध्ये स्प्लेंडर असेल, HF असेल, होंडा लिओ आहे, होंडा डिओ आहे, अशा भरपूर एक 23 ते 24 कंपन्यांचं आपण किट मागवलं आहे. ते जर कोणाला हवे असतील त्यांनी सुद्धा आपल्याला संपर्क केला तर चालेल, काही अडचण नाही. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि एकदा अवश्य भेट द्या श्री मोटर्स बारामती. सर्वांसाठी मित्रांनो, मी पत्ता परत सांगतो. आपला पत्ता आहे श्री मोटर्स, सीतारामनगर, रुई सावळ रोड, रुई, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि एकदा अवश्य भेट द्या श्री मोटर्स बारामती. धन्यवाद.